मी भारतीय जनता पार्टी कोल्हापूरच्या वतीनं प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया डिजिटल या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि जिल्ह्याचे नेते माननीय खासदार धनंजय महाडिक याबरोबरच प्रदेश सचिव महेश जाधव आमच्या जा दक्षिणचे लोकप्रिय आमदार अमरजी महाडिक नाताजी पाटील राजवर्धन निंबाळकर आणि आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो माननीय खासदार साहेबांना विनंती करतो की आजच्या या पत्रकार परिषदेला भारत देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी यांना भारत देशातील नागरिकांनी दोन हजार चौदा साली या देशाची धुरा त्यांच्या हातामध्ये सोपवलेली आहे काल दहा तारखेला त्याला अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या अकरा वर्षामध्ये या सरकारनं देशातील नागरिकांसाठी व देशहितासाठी घेतलेले जे निर्णय आहेत त्याचं विवेचन आपल्या समोर करावं यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे मी व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं प्रथम स्वागत करतो विकसित भारताचा काल म्हणून या अकरा वर्षाच्या कालावधीला आपल्याला संबोधावं लागेल विकसित भारताच्या अमृत कालामध्ये सेवा सुशासन आणि गरीब कल्याण याचे अकरा वर्ष पूर्ण झाले असं आम्ही सगळेजण मानतो या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये पहिल्यांदाच एखाद्या प्रधानमंत्री महोदयांनी विकसित भारताची संकल्पना आपल्या समोर मांडलेली आहे ते करत असताना आत्मनिर्भर भारत आपल्या देशामध्ये दे उत्पादन वाढावं या दृष्टिकोनातून त्याचबरोबर संकल्प से सिद्धी असे मंत्र घेऊन हा अकरा वर्षाचा कालखंड आपल्याला संबोधावा लागेल हा अकरा वर्षाचा कालावधी एकशे चाळीस कोटी लोकांना सोबत घेऊन त्यांच्या साथीनं हा पूर्ण करण्याचं काम आमच्या सरकारनं केलेलं आहे या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये भारताला उज्ज्वल भविष्याची पायाभरणीच केली असं आपल्याला म्हणावं लागेल खरं म्हणजे या अकरा वर्षाची माहिती एवढ्या थोडक्यात किंवा एका पत्रकार परिषदेमध्ये मांडतावी इतकी नाही आहे कारण खूप व्यापक आणि कामाचा व्यास मोठा आहे तरी सुद्धा काही ठळक मुद्दे मी आपल्यासमोर मांडू इच्छितो या कालावधीमध्ये तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला गेला आणि त्यामुळं विकासाला गती मिळत गेलेली आहे या कालावधीमध्ये भाजप सरकार जेथे जेथे आहे तेथे गरिबांचा विकास झालेला आहे सरकार म्हणजे सेवा या हेतूने आता काम केले जाते सुशासन ही देशाची संस्कृती आता बनलेली आपल्याला पाहायला मिळते विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण वाटचाल गेल्या या अकरा वर्षामध्ये होत असलेली आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते एक नवीन सरकारकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा झालेला आहे तो म्हणजे राजकारणात कार्यक्षमतेचे राजकारण ही संकल्पना शब्द प्रयोगात प्रत्यक्षात आणलेली या सरकारनं आपल्याला पाहायला मिळालेली आहे या सरकारनं हेही दाखवून दिले की आपण जनतेला गृहीत धरत नसतो तर आपण जनतेला जबाबदार असतो आणि त्यामुळं काम करत असताना कारभार करत असताना त्यामध्ये पारदर्शकता आणून ज्या काही उनिवा असतील त्याची सुधारणा करून या सरकारने नव्या संस्कृतीचा परिचय दिलेला आहे दोन हजार चौदा पूर्वीचा कालावधी आपल्या लक्षात असेल की भ्रष्टाचारानं संपूर्ण देश पोखरलेला होता ज्याच्यामध्ये टू जी घोटाळा थ्री जी घोटाळा कोळसा घोटाळा चारा घोटाळा स्पेक्ट्रम घोटाळा हेराल्ड डेक्कन घोटाळा अशा अनेक घोटाळ्यांची एक मालिका आपण ऐकली वाचली पाहिली इतक्या मोठ्या घोटाळ्यांचे आपण आकडे पाहिले की शेवटी आपल्याला त्याची किळस यायला लागली परंतु दोन हजार चौदाच्या नंतर आपण जर बघितलं तर जे राजकारण आता नव्यानं सुरू झालं त्यामध्ये विकासाचं युग मोदीजींच्या माध्यमातून देशात आलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे दोन हजार चौदा पूर्वी ज्या काही केंद्र सरकारच्या योजना असतात त्याचे जे काही लाभ असतात ते, ते सामान्य जनतेपर्यंत पोचत नव्हते याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे आणि हे मी सांगण्यापेक्षा आपल्याला लक्षात असेल की स्वतः तत्कालीन आणि कैलासवाशी त्यावेळेचे प्रधानमंत्री राजीव गांधीजी यांनी स्वतः एका जाहीर सभेत सांगितलं होतं की ज्यावेळी मी एक रुपया पाठवतो त्यावेळी लाभार्थ्याच्या हातामध्ये पंधरा पैसे पोचतात आणि पंच्याऐंशी पैसे कुठं जातात याची मला कल्पना नाही असं स्वतः स्वर्गीय राजीव गांधी बोललेले होते आपल्या लक्षात आहे परंतु आज मोदीजींच्या या कालावधीमध्ये डीबीटी प्रणाली तुमच्या लक्षात असेल की दोन हजार चौदा साली जनधन खात उघडा म्हणून मोदीजींनी घोषणा केलेली होती जनधन खात उघडा म्हटल्यानंतर काँग्रेसने एक व्यापक मोहीम चालवली आणि लोकांना सांगायला सुरु केलं की अशा पद्धतीची खाती आपण उघडू नये हे सरकार तुमच्या खात्यातले पैसे काढून घेत परंतु मोदीजींच्या त्या आव्हानाला प्रतिसाद देत देशभरामध्ये दे पंचावन्न करोड जनधन खाती उघडली गेली आणि या माध्यमातून जेवढे काही केंद्र सरकारचे लाभ आहेत उदाहरण दोन तीनच द्यायचे झाले तर आपल्याला किसान सन्मान निधी आहे घरकुलाचे लाभ आहेत शौचालयाचे लाभ आहेत गॅस ही सबसिडी आहे ज्या काही योजनांचे लाभ द्यायचे असतील ते डीबीटीच्या माध्यमातून आपल्याकडे देण्याचं काम थेट अकाउंटवर त्यांच्याकडे पैसे येण्याचं काम हे आपल्याला झालेलं पाहायला मिळतं आणि यामुळं जे पैसे ट्रान्सफर झालेले ते आजपर्यंत अकरा वर्षात चव्वेचाळीस लाख करोड रुपये थेट देशातील नागरिकांच्या खात्यावर पाठवण्याचं काम या डीबीटी प्रणालीच्या माध्यमातून झालेलं आहे आणि याच्यामुळे झालं काय मध्यंतरी आपण पाहिलं असेल वाचलं असेल की देशातील पंचवीस करोड लोक गरिबी रेषेच्या वरती आलेले आहेत अशा पद्धतीचे अनेक सर्वेक्षण आपण पाहिले आता हे खरं खोटं या संदर्भात काही विरोधकांनी अपप्रचार करायला सुरुवात केली होती परंतु प्रत्यक्षात ज्या गरजा असतात त्या भागवण्याचं काम सरकारनं केलेलं आहे मूळ म्हणजे लोक ज्यावेळी दैनंदिन व्यवहारामध्ये व्यवसाय करतात व्यापार करतात नोकरी करतात त्यातून येणारं उत्पन्न हे आपल्या प्रपंचासाठी वापरलं जातं अन्नधान्य असेल मुलांचं शिक्षण असेल औषध उपचार असेल घरचं गॅस असेल घराचं बांधकाम असेल या सगळ्या बाबी आता सरकार देत असल्यामुळं त्यांच्या पैशाची बचत होते आणि त्याचबरोबर सरकारी योजनांचा लाभ देते त्यामुळे पंचवीस करोड लोक गरिबी रेषेच्या वरती आलेले आपल्याला पाहायला मिळत पूर्वी दोन हजार चौदाच्या पूर्वी माणसाला वैद्यकीय उपचार केल्या जाणाऱ्या खर्चाची भीती वाटत असायची परंतु आता प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली आयुष्यमान भारत सारखी एक प्रभावी योजना आणून पाच लाख रुपयेपर्यंतचे वैद्यकीय उपचार प्रत्येक परिवाराला मोफत देण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे त्यामुळे आता लोकांना तेवढा एवढा ते ते मोठा आधार निर्माण झालेला आहे आणि सत्तर ट सत्तर वयोमान असणाऱ्या त्याच्यापेक्षा जास्त लोकांना सगळ्या देशातल्या नागरिकांना आयुष्यमान भारतचा शंभर टक्के लाभ मिळतो म्हणजे सत्तर वय पूर्ण झालं की तो कुठलेही रेशन कार्ड असेल किंवा काय असेल तर त्यांना पूर्ण त्या आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळतो यापूर्वी आपल्या देशामध्ये दे अनेक वस्तूंची आयात केली जात होती अन्नधान्य आयात व्हायचं दूध पावडर आयात व्हायची क्रूड ऑइल आयात होतं डिफेन्स अनेक गोष्टी आयात केल्या जात होत्या परंतु आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया या संकल्पनेमुळं अनेक वस्तू आणि सेवा म्हणजे सर्व्हिसेस हे आता आपण एक्सपोर्ट करायला लागलेलो आहे दोन हजार चौदा पूर्वी भारताला एक आर्थिक अर्थव्यवस्थेमध्ये दुर्बल म्हणून संबोधलं जायचं म्हणजे विकर इकॉनॉमी मध्ये भारत गणला जायचा परंतु आज तुम्ही परवाच वाचला असेल की आपण पाचव्या क्रमांकावर आता चौथ्या क्रमांकावर जपान सारख्या बलाढ्य देशाला अर्थव्यवस्थेमध्ये पाठीमाग टाकून आपण आता चौथ्या क्रमांकावर आलेला आणि अशा पद्धतीने आपली प्रगती सुरू आहे भारताचे जे विकासाचे श्रेय आहे हे प्रधानमंत्री मोदयांनी हो कधीही स्वतःला न घेता ते नेहमी सांगत असतात की या सगळ्याचं श्रेय भारतातले एकशे चाळीस करोड लोकांना आहे कारण त्यांच्या साथीनं त्यांच्या सहकार्यानं आणि सहयोगानं आपण हे सर्व करत आहोत नुकत्याच झालेल्या अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर आज भारतातील नागरिकांना सुरक्षित भारत समृद्ध भारत या मंत्राचा परिचय झालेला आहे आणि भारताबरोबर जगाला सुद्धा या मंत्राचा परिचय झालेला आहे भारतावर दहशतवादी मार्गाने हल्ला चढविला तर दहशतवाद्यांच्या देशात घुसून जशास तसे उत्तर दिले जाईल हे ऑपरेशन सिंधूरमुळे संपूर्ण जगाला कळून चुकलेलं आहे तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखीन एक गोष्टीचा मला उल्लेख करावा लागेल की जागतिक सुरक्षेमध्ये रशिया युक्रेनचा वॉर चालू आहे हमास इस्रायल इराणचा वॉर चालू आहे परंतु भारतीय नागरिक सुरक्षित आहेत फक्त देशातले एकशे चाळीस कोटी नाही तर परदेशामध्ये इतर ठिकाणी असणाऱ्या सुद्धा नागरिकांची सुरक्षितता ही आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी हातामध्ये घेतलेली आहे तुमच्या लक्षात असेल रशिया युक्रेनचं वॉर ज्यावेळी सुरू झालं त्यावेळी भारतीय विद्यार्थी अनेक तिथं अडकलेले होते त्या संपूर्ण ठिकाणी विमानसेवा बंद केलेली होती परंतु भारतानं विमानं पाठवली आणि आपले विद्यार्थी सुखरूप काढून आणले त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांनी पाकिस्तानी विद्यार्थ्यांनी सुद्धा भारताचा झेंडा हातामध्ये घेतल्यामुळं ते तिथं सुखरूप झालेले आहेत याची सुद्धा कल्पना यातून भारताची ही क्षमता जी आहे किंवा ताकद जी आहे ही आपल्याला लक्षात आली असेल याचबरोबर ऑपरेशन सिंदूर मधून आणखीन एका गोष्टीचा आपल्याला परिचय झाला तो म्हणजे भारतीय शस्त्रांची भारतानं निर्माण केलेली शस्त्र यापूर्वी आपल्याला कदाचित माहिती असेल की सत्त्याण्णव टक्के डिफेन्सचा सा साहित्य किंवा जे काय आर्मरी आहे सत्त्याण्णव टक्के भारत इम्पोर्ट करत होता आज आपण शंभर टक्के आत्मनिर्भर होऊन आपण जवळजवळ पस्तीस चाळीस देशांना आपली शस्त्रास्त्र एक्सपोर्ट करतो आणि या पर्वाच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपली जी शास्त्रज्ञांनी बनवलेली क्षेपणास्त्र आहेत त्यांनी फार मोठी कामगिरी बजावलेली आपण सगळ्यांनी पाहिलं आणि संरक्षण उत्पादनांची जी विश्वासार्ता आहे ती जगामध्ये आपण आपली एक एस्टॅब्लिश किंवा स्थापित करू शकलेलो आहे मी आपल्याला सांगत होतो की आपण पूर्वी इम्पोर्ट करतो पण आज गेल्या काही दिवसातलं जर आपण एक्सपोर्ट जर आपलं डिफेन्स क्षेत्रातलं बघितलं तर तेवीस हजार सहाशे बावीस करोड एवढ्या रकमेची शस्त्रात्र आपण एक्सपोर्ट केलेले आहेत प्रधानमंत्री मो मोदीजींच्या संकल्पनेतून भारतातील गरिबीचे पूर्णपणे उच्चाटन केले पाहिजे यासाठी विशेष प्रयत्न केले गेलेले आहेत त्याच्यामध्ये अन्न सुरक्षा योजना आपल्याला माहिती आहे गेले चार वर्ष देशातील एक्क्याऐंशी करोड लोकांना मोफत अन्न देण्याचं किंवा धान्य देण्याचं काम संपूर्ण देशभर सुरू आहे त्याचबरोबर उज्ज्वला गॅस योजना चालू आहे आवास योजनेच्या माध्यमातून तीन करोड लोकांना घरं दिलेले आहेत या कालावधीमध्ये आणखीन तीन करोड लोकांना घरं देण्याचं काम होणार आहे जल जीवन मिशन हर घर नल हर घर जल प्रत्येक गावापर्यंत आणि प्रत्येक घरापर्यंत वाडी वस्तीपर्यंत स्वच्छ पिण्याचं पाणी हा आपला मूलभूत अधिकार आहे ही गरज ओळखून आज देशभरामध्ये अठरा करोड नळांचे नवीन कनेक्शन पूर्ण झालेली आपल्याला माहिती आम्हाला देताना आनंद होत आहे जनधन सारखी योजना मागाशी मी उल्लेख केला आयुष्यमान भारत सारखी योजना किसान सन्मान निधी बारा करोड शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यावर पैसे दिले जातात आणि ही रक्कम जर आपण बघितलं तर तीन पॉइंट सात लाख करोड जवळजवळ पावणे चार लाख करोड रुपये हे थेट शेतकऱ्यांना या खात्याच्या माध्यमातून किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून ही दिली जाते आणि अशा अनेक योजना या यशस्वी झालेल्या आहेत आणि त्यामुळं लोकांची गरिबी दूर होण्यामध्ये यश मिळत आहे अकरा वर्षाच्या या काळामध्ये भ्रष्टाचार मुक्त कारभाराचा अनुभव संबंध देश घेऊ लागलेला आहे आणि याचबरोबर काही सामाजिक उपक्रम ज्याची देशाला अपेक्षा होती किंवा देश वाट पाहत होता ज्याच्यामध्ये राम मंदिर निर्मिती हा एक महत्वाचा विषय आपल्या देशातील संद सर्व हिंदू बांधवांचा जिवाळ्याचा आत्मीयतेचा विषय होता तो कधी सुटेल का नाही आपली पुढची पिढी तरी राम मंदिर होताना पाहिल का नाही असे असताना राम मंदिर आज झालेलं पाहायला आपल्याला मिळतंय त्याचं दिमाखामध्ये लोकार्पण झालं आणि आज लाखो लोक तिथं भेटी देत आहेत काशी विश्वनाथ सारखा कॉरिडॉर निर्माण केलेला आहे अशा अनेक तीर्थस्थळ निर्माण करण्याचं काम करून एक आपली गौरवशाली संस्कृती जपण्याला आमच्या सरकारनं प्राधान्य दिलेलं आहे जीएसटी सारखा कायदा आणून व्यवस्थेतील भ्रष्टाचार संपवला आणि आज जवळ पाहते की जवळजवळ अडीच लाख करोड रुपये प्रति महिना जीएसटीच्या माध्यमातून या सरकारकडे उपलब्ध होत आहेत तीनशे सत्तरवे कलम रद्द झाल्यामुळे देशाची अखंडता बळकट झालेली आहे तीनशे सत्तर कलम या इतिहासात कधी संपेल का नाही तुम्ही त्यावेळची त्या नॉर्थ इस्टच्या किंवा काश्मीरच्या नेत्यांची भाषणं ऐकल्या असतील की खून की नदिया बहेंगी सौ मोदी आहेंगे तो बी तीनशे सत्तर कलम नाही आटेगा हजार साल लगेगी अशा घोषणा त्या नेत्यांनी केल्या होत्या परंतु तीनशे सत्तर कलम प्रभावीपणे लोकसभा राज्यसभामध्ये हटवण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे ईज ऑफ डुईंग बिझनेस आपला देश एकशे बेचाळीसाव्या क्रमांकावरून त्रेसठाव्या क्रम क्रमांकावर आलेला आहे लोकांना व्यवसाय करण्यासाठी सुलभता निर्माण व्हावी यासाठी हे सरकार विशेष प्रयत्न करत आहे आणि त्यामुळं गेल्या अकरा वर्षामध्ये जवळजवळ एक लाख ऐंशी हजार नवीन कंपन्या देशामध्ये सुरू झालेल्या आहेत काँग्रेसच्या काळामध्ये साडेतीनशे स्टार्टअप कंपन्या होत्या आज एक लाख सव्वीस हजार स्टार्टअप कंपन्या आता सुरू झालेल्या आहेत देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच इन्कम टॅक्समध्ये बारा पॉइंट पंच्याहत्तर म्हणजे बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयेचा स्लॅब जिथपर्यंत टॅक्स लागत नाही ही ही योजना घोषित केल्यामुळं सर्वसामान्य लोकांना जवळजवळ तेवीस ते चोवीस कोटी लोकांना याचा थेट लाभ होतोय हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये आपल्या देशानं सगळे रेकॉर्ड आता तोडलेले आहेत मग ते रोड्स असतील ब्रिजेस असतील डॅम्स असतील परवाच तुम्ही बघित असेल जगातील सर्वात उंचावर असणारा रेल्वेचा ब्रिज चिना ब्रिज त्याचं उद्घाटन आणि लोकार्पण प्रधानमंत्री मोदीजींच्या हस्ते झालेलं आहे असे अनेक प्रकल्प या देशामध्ये निर्माण झालेले आहेत जवळजवळ या पाच वर्षामध्ये छत्तीसशे किलोमीटरचे हायस्पीड कॉरिडॉर ज्याला एक पण एक्सप्रेस वे म्हणतो असे छत्तीसशे किलोमीटरचे पुन्हा मुंबई असा एक्सप्रेस वे आहे अशा पद्धतीचे तयार झालेले आहेत जेम पोर्टलच्या माध्यमातून जी खरेदी केली जाते ती करप्शन फ्री कारभार आपल्याला पाहायला मिळतो आणि आत्तापर्यंत जवळजवळ जेम पोर्टलच्या माध्यमातून तेरा पॉईंट एक्केचाळीस लाख करोड रुपयेची खरेदी झालेली आहे रेल्वे आणि विमानतळाच्या बाबतीत मला आवर्जून सांगायचं आहे की देशातील एकशे तीन रेल्वे स्टेशन ज्यांना पन्नास वर्षांनी शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या सगळ्यांचं पुनर्निर्माण करण्याचं काम वीस कोटीपासून दीडशे ते दोनशे कोटी रुपये पर्यंत देऊन आपल्या कोल्हापूरच्याच रेल्वे स्टेशनला आपल्याला माहिती आहे की चव्वेचाळीस करोड रुपये आपल्या रेल्वे स्टेशनला मिळालेले आहेत असे एका वेळी देशातले एकशे तीन रेल्वे स्टेशनचं काम सुरू आहे आणि काहींचं पूर्ण झालेलं आहे काहींच आता पूर्णत्व असं निघालेलं आहे त्याचबरोबर दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये चौऱ्याहत्तर विमानतळ होती आज एकशे साठ विमानतळ ही कार्यान्वित आहेत आणि नऊशेहून अधिक रूट्स या देशामध्ये कार्यान्वित आहेत नारी शक्ती अधिनियम बिल तेत्तीस टक्के आरक्षणाचं बिल हे सभागृहामध्ये कधी हे सरकार आणणार नाही असं विरोधकांकडून नेहमी बोललं जायचं परंतु महिलांचा सन्मान करण्याचं काम हे बिल आणून आमच्या सरकारनं केलेलं आहे ट्रिपल तलाक सारखा कायदा रद्द करून मुस्लिम महिलांना आधार देण्याचं काम आणि त्यांच्या संसार फुलवण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे देशामध्ये तीन करोड लखपती दिदी निर्माण करण्याचा पूर्वी एक लाख एक करोड झालेले आहेत आता तीन करोड महिलांना लखपती दिदी बनवण्याचं काम या देशामध्ये सध्या सुरू आहे पस्तीस करोड महिलांना बचत गटाच्या महिलांना मुद्रा लोन सारख्या योजनेचा लाभ देऊन त्यांच्या प्रपंचाला आणि संसाराला हातभार लावण्याचं काम सुद्धा आपल्या सरकारनं केलेलं आहे आणि याचबरोबर नॉर्थ ईस्टमध्ये विशेष लक्ष या सरकारनं दिलेल्या पूर्वी दळणवळणाच्या व्यवस्था नव्हत्या रेल्वे व्यवस्था नव्हती सेवा नव्हती परंतु या सरकारनं विशेष लक्ष देऊन त्या ठिकाणी या सगळ्या मूलभूत सुविधा देण्याचं काम केलेलं आहे हे सगळं पाहता सेवा सुशासन गरीब कल्याण या संकल्पना कृतीत आणून मोदी सरकारने राज्यकारभार कसा करावा याचा एक आदर्श प्रस्थापित केलेला आहे मला आ, हे सांगताना आणि घोषित करताना विशेष आनंद होतोय या अकरा वर्षाच्या काल खंडामध्ये भ्रष्टाचार मुक्त कारभार करून या देशातील प्रत्येक स्तरावरच्या नागरिकांना आधार देण्याचं काम मग ते शेतकरी असो युवा असो महिला असो आणि गरीब कल्याण असो या सगळ्या बाबतीत आमच्या सरकारनं काम आम केलेलं असल्यामुळं या देशातील नागरिकांनी तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मोदीजींना पंतप्रधान बनवलेला आहे मी देशातील सर्व एकशे चव्वेचाळीस करोड लोकांचं धन्यवाद व्यक्त करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जो केंद्र सरकारचा योजनेचा जो उडा असतो तो सगळा लोकांपर्यंत जनसामान्यांपर्यंत पोहण्याचं पोहोचवण्याचं काम अगदी बूथ स्तरापर्यंत आमची सगळी मंडळी करतायत तर मी या सर्व भाजपाच्या सुद्धा पदाधिकाऱ्यांचा अभिनंदन करतो आणि मी माझ्या या पत्रकार परिषदेतील माझे मुद्दे मांडून झालेले मी त्याला विराम देतो आपले या संदर्भात काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता धन्यवाद

पंधरावीस सेकंदामध्ये तो झालेला असल्यामुळं दोन्ही ते जे ब्लॅक बॉक्स सापडलेले आहेत आठ वेगवेगळ्या एजन्सीज यावरती आता काम करतायत लवकरच या संदर्भात कशामुळे हा अपघात झाला विमानाच्या बिघाडामुळे किंवा कशा पद्धतीचा बिघाड झाला या बाबतीत लवकरच पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला अहवाल मिळेल आणि मग त्याचा खुलासा होईल परंतु आपण जे हेलिकॉप्टरच्या दुर्घटनांबद्दल सांगत आहात खरं पण अं हेलिकॉप्टर हे थोडस नाजूक असतं आणि हवामान सध्याचं बघितलं तर वातावरण हे पावसाळी दिवस आहेत आणि आता हे वादळामुळे झालं का हेलिकॉप्टरच्या बिघाडामुळे झालं का पायलटच्या चुकीमुळे झालं हे एवढ्या लवकर सांगणं योग्य होणार नाही परंतु सुरक्षितच्या ना दृष्टिकोनातून असा अपघात झाला की आणखीन सगळ्या यंत्रणा एजन्सीज नागरिक सगळे अलर्ट होतात आणि मला वाटतंय भविष्यात या सगळ्या दुर्घटना होऊ नयेत यासाठी सगळे कार्यरत आहेत

आता तो सिक्स पॉईंट एट आहे आकडेवारी आता तुमची वेगळी असेल मायड वेगळी आहे आपण या विषयावर आपल्या आकड्यांची देवाणघेवाण करूया परंतु काँग्रेसच्या काळामध्ये तो कमी होता ना आता जास्ती आहे हे माझ्याकडे काही आकडे आहेत ते मी आपल्याला हे पहा हा जो निर्णय आहे हा वरिष्ठ पातळीवरती राज्य पातळीवरती आणि केंद्र पातळीवर घेतला जातो निर्णाए, त्यामुळे निर्णाए। ज्या विषयांचा आपण उल्लेख केलेला या संदर्भात मी सांगण्यात म्हणजे योग्य होणार नाही वरिष्ठ नेत्यांशी आपण या संदर्भात चर्चा केली पाहिजे समाज मत आहे हे हे मला मान्य नाही आहे जे मोदीजींनी घोषित केलेलं आहे ना खाऊंगा ना खाणे दुंगा म्हणजे ना खाणे दुंगा म्हणजेच हे जे कोण करत असतील ते सापडतायत ते सापडतायत हे चांगली गोष्ट आहे म्हणजे अशा पद्धतीचा कारभार स्वीकारला जाणार नाही त्याचबरोबर कुठलेही आमचे केंद्राचे मंत्री किंवा कोणीही यामध्ये कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचारात आपल्याला अडकलेले पाहायला मिळणार नाहीत हा मोदीजींचाच प्रयत्न आहे ज्याच्यामुळे आपल्याला हे यश मिळालेलं आहे जर जर शेट्टी साहेबांनी असे काही पुरावे दिले असतील तर निश्चित मुख्यमंत्री महोदय त्याच्यावर कारवाई करतील याचा मला विश्वास आहे आणि दुसऱ्या बद्दल केली राज्यामध्ये महायुतीचं सरकार ज्या पद्धतीनं काम करत आहे ज्याच्यामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मान्य एकनाथ शिंदे साहेब ज्या धडाणीनं काम करत आहेत ज्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न सोडवत आहेत ज्या पद्धतीनं लोकांच्या अडचणीला धावून जात आहेत त्यामुळं अनेक लोक आता पक्षात येत आहेत ज्या पद्धतीनं शिवसेनेमध्ये जात आहेत भाजपमध्येही आपल्याला नजीकच्या काळामध्ये अनेक लोक आलेले पाहायला मिळतील राष्ट्रवादीमध्ये सुद्धा काही लोक आपल्याला गेलेले पाहायला मिळतील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये प्रत्येक महाराष्ट्रातील जिल्हा परिषद असेल महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असेल याच्यावरती महायुतीचाच झेंडा फडकवला जावा या दृष्टिकोनातून आमच्या वरिष्ठ तिन्ही नेत्यांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत त्या दृष्टिकोनातून हे सगळं इनकमिंग म्हणा किंवा आमचे प्रवेश आहेत किंवा पक्षाची ताकद वाढवण्याचं काम आमचं सध्या सुरू आहे नाही मी ऐश्वर काय बोलणार नाही या विषयावर मी काय बोलणार नाही गोकुळमध्ये महायुतीची सत्ता आली यामध्ये माझा कुठलाही प्रयत्न नाही आहे मी या कुठल्याही प्रक्रियेमध्ये नव्हतो जे झालं मी माझी भावना व्यक्त केली होती की महायुतीचा अध्यक्ष व्हावा आणि सुदैवानं ते घडलेलं आहे आता सध्या प्रत्येक आघाडीचे लोक आप आपल्या पदाधिकारी आणि प्रमुख लोकांना संस्थांना भेटी द्यायला सांगतायत ते देतील आमचेही लोक भेटणार आहेत त्यामुळं एक निवडणुकीची एक प्रक्रिया आहे पुढच्या वर्षी निवडणुका होणार आहेत त्याची तयारी सुरू झालेली आहे नाही सध्या पूर्वीची जी त्यांची आघाडी होती त्यात त्यांचे संचालक आहेत त्यामुळे त्यांनी पुढच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं स्वाभाविक आहे ते करतील आमचे लोक करतील नाही मी कसंच नव्हतो आहे शंभर टक्के मायुतीचे अध्यक्ष आहेत नाही मीटिंग हे बघा निवडणुकीच्या पुढच्या दृष्टिकोनातून ज्या काही प्रक्रिया करायची ते प्रत्येक जण ना विरोधकांनी काय घरात बसावं का, का, बसा हो का। ते सध्या आता संस्थेत आहेत ना अजून त्यांचे संचालक आहेत तिथं अजून पाच सहा संचालक त्यांचे आहेत त्यामुळे अजून त्या सत्तेत आहेत अध्यक्ष जरी माहितीचा झाला असला तरी त्यांचे संचालक आहेत त्यामुळे ते प्रयत्न करतीलच ना मला त्यातलं काय माहिती नाही परत सांगा कर्जमाफीच्या मुद्द्यावर आंदोलन केलं तर ते लोकांपर्यंत गेलेलं होतं सरकारनं झालं पण दोन आमदार त्यांना फुटवला अशा प्रकारचा आरोपी केलेला आहे त्याच्याबद्दल काय या संदर्भात मला कल्पना आहे कोण आमदार हो फसत आहेत परंतु जे आंदोलन त्यांनी सुरू केलं होतं शासनानं त्यांना आश्वासन लिखित स्वरूपात दिलेलं आहे आणि त्यांनी आंदोलन स्थगित केलेलं आहे त्यामुळे मला वाटतंय सरकार या विषयावर सकारात्मक आणि योग्य ती भूमिका घेतील